आणि याच्यामध्ये जी फुलं आपल्याला दिसतात ती खरी खुरी फुलं आहेत तिकडची.
खरी फुलं.
इथे पण खूप व्हरायटीचे कानातले त्यांच्याकडे आहेत.
कलर्स, व्हरायटी, वेगवेगळे पॅटर्न.
आणि 300 पासून या कानातल्यांची किंमत आहे.
हा, हे 250 ते 200 ला येतील. हे फॅन्सी आहे.
ओके.
एका शॉपमध्येही तुम्हाला एवढी व्हरायटी एका वेळेला बघायला मिळणार नाही.
हो,
या वस्तू मॉल शिवाय मिळणार नाही.
मॉलमध्ये त्यांची किंमत सुद्धा जास्त असेल.
डबल किंमत. जवळजवळ माझा 35 वर्षाचा व्यवसाय आहे. पण सुरुवातीला मी सुरुवात जेव्हा केली त्या टायमाला मी मूर्त्या विकायचो फायबरच्या. त्यानंतर ज्वेलरीमध्ये उतरलो.
नमस्कार सचिनजी, आपल्याकडे खूप युनिक अशा कोरियन ज्वेलरीचं कलेक्शन आहे.
नमस्कार.
त्याचबरोबर क्रिस्टल मध्ये वेगवेगळे नेकलेसेस आहेत आपल्याकडे. आणि बरीच वर्ष म्हणजे जवळपास 20-25 वर्ष तुम्ही हा व्यवसाय करताय. बाहेरून कोरियामधून दागिने आणून इकडे बऱ्याच कमी किमतीमध्ये ग्राहकांना उपलब्ध होत आहेत. तुमच्या कलेक्शन बद्दल एकदा दाखवा. तुमचं सुंदर सुंदर कलेक्शन, बरंच वास्ट कलेक्शन आहे तुमच्याकडे, ते पण एकदा बघायचंय. आणि त्याचबरोबर तुमच्या व्यवसायाबद्दल पण सांगा.
पहिला मी तुम्हाला माझे प्रोडक्ट दाखवतो.
ओके.
बघा, हे जे पॅटर्न्स आहेत हे मल्टी शेडेड आहेत, म्हणजे पर्टिक्युलर एका ड्रेसवर वापरायची गरज नाही, अशा पद्धतीचे बनवलेले आहेत.
ओके.
सिंगल कलर जरी तुम्ही सिलेक्ट केलात ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला डार्क, लाईट आणि मॅट हे तिन्ही शेड पण येतील. टोटल मिक्स पाहिजे तर असे मिक्स पण आहेत. हे एक पॅटर्न आहे. ओके, त्याच्यानंतर हा आहे कोरियन पॅटर्न मधला रेक्झिन आर्ट. हा जो प्रकार आहे याच्यामध्ये सध्या मार्केटमध्ये हँड प्रिंटेड पण येतात आणि रिअल आणि हँड प्रिंटेड यातला फरक तुम्हाला कळला पाहिजे.
ओके. हा हा,
याचा रिझन असा आहे की हँड प्रिंटेड जी वस्तू आहे ती काही दिवसांनी डल पडते आणि रिअल ओळखायची कशी ते दाखवतो. तुम्ही रेक्झिन आर्टचा कुठलाही कानातला घेतला ज्याचा फ्लावर आहे, बॅक साईडला बघायचा, असा पार्ट दिसला पाहिजे.
बरोबर.
ओके, त्यानंतर दुसरी गोष्ट, याच्यावर फिंगर फिरवून बघायचे, आउटलाईन लागली की समजायचं हँड प्रिंटेड आहे. ही हे ओळखण्याची पद्धत आहे. हे कलर्स मध्ये तेच येणार पॅटर्न, हे फ्लावर मध्ये, कलर्स मध्ये, आणि वजनाला काही नाही, एकदम हलकं फुलकं आहे. हा जो कोरियन पॅटर्न आहे हे जे आहे त्याच्यात वेगवेगळे रेट आहेत.
याची किंमत काय आहे? आणि
250 पासून सुरुवात आहे या कानातल्यांची, पण हा जो पार्ट आहे हा 350चा 300 ला आहे.
ओके, Exhibition मध्ये 300 ला मिळून जाणार आहे.
हो, आणि प्रत्येक वस्तूला तुम्हाला लेस आहे, प्रत्येक वस्तूला लेस आहे.
आणि ही जी फुलं आहेत ती खरी फुलं आहेत. रेझिन आर्ट मध्ये ती आतमध्ये फिट केलेली आहे.
ही शिमर आहे, हे शिमर आहे, फ्लावर्स आहेत,
हे जे आहे ते शिमर आहे. पण ही बाकीची जी आपण पाहतोय की आपल्या भारतामध्ये ही फुलं आढळून येत नाहीत, कोरियामध्ये फुलं असतात आणि ती खरी खुरी फुलं जी आहेत ती या कानातल्यांमध्ये रेझिन आर्टच्या माध्यमातून त्यांनी फिट केलेली आहेत.
हे सगळे इम्पोर्टेड आहेत.
आणि 350 हे कानातले तुम्हाला Exhibition मध्ये 300 ला मिळणार आहे.
300 पर्यंत आहे.
खूप सुंदर असे कानातले, खूप सुंदर, म्हणजे एकदम युनिक लुक येईल. तुम्ही जे काही घालाल, वेस्टर्न किंवा इंडियन कपडे कशावरही जातील. हा,
त्याच्यामध्ये तुम्हाला हे अशा प्रकारचे सेट्स पण आहेत.
वाव, आणि याच्यामध्ये जी फुलं आपल्याला दिसतात ती खरी खुरी फुलं आहेत तिकडची.
खरी फुलं, आणि खरी फुलं असल्यामुळे त्याला लाईफ चांगली आहे.
किती दिवस टिकतात हे साधारण कानातले?
हे कायमस्वरूपी असतात.
ओके.
हे जे फुलं तुम्हाला दिसत आहेत ना यातली, ही खराब होत नाही, ही डल पडत नाही.
हा हा. अच्छा. आणखी काय काय पाहायला मिळेल आपल्याला?
त्यानंतर हे बघा, दाखवतो तुम्हाला हे पॅटर्न बघा. हे आता वेगळा पॅटर्न आहे, कोरियन मधला वेगळा पॅटर्न.
अच्छा.
ह्याच्यात तुम्हाला फुलं, पक्षी, प्राणी सगळे येतील.
ओके.
हा एक आला, हा मल्टी शेड आला. हे बघा, ही अशा पद्धतीची पॅरेट पेअर आहे,
वाव.
ही बर्ड पेअर आहे.
ओके. आणि याचे कलर वगैरे जात नाहीत?
काही प्रॉब्लेम नाही. बाहेरून आल्याच्या नंतर फक्त काय करायचं की याला सुक्या कपड्याने आपला घाम जो लागलेला असतो तो फक्त पुसून ठेवायचा.
काय किंमत आहे या कानातल्यांची? हा, म्हणजे पाण्याचा किंवा घामाचा काही फरक पडत
हे साडे त्याला याला तसा काही फरक पडत नाही. यांची सुरुवात 250 पासून चालू होते.
ओके.
हे बघा, सगळ्यात लहानातला लहान हे आहे. अशी स्पायरो वगैरे येते, स्पायरो आहे, हे लेडीबग आहे,
हो. ओके, वाव, खूपच सुंदर आहे.
सगळे वेगवेगळे पॅटर्न आहेत. हे बघा, हा जो आहे याच्यात बघा काय काय, हनीबी, फ्लावर, स्टोन, पर्ल एकत्र बंच आहे.
एक मिनिट. खूप सुंदर असे कानातले आहे.
त्या वेगवेगळ्या पॅटर्नचे हे आहेत, कलरफुल आहेत. दुसरी गोष्ट, हे पॅकिंग स्टोन आहेत, एकही स्टोन पडणार नाही अशा पद्धतीचे आहेत. त्यानंतर बघा, हे जी वस्तू आहे ही सर्व तारेत बांधलेली आहे, ना पडायची भीती ना रंग जायची भीती.
बॅक साईडला दाखवा तारेचं जे काम आहे.
बॅक साईड पण बघू शकता. हे बघा, हे बघा, पूर्ण असं तारेत बांधलेले आहेत,
ओके, म्हणजे जनरली असं होतं की चिकटवलेलं असतं ते पडू शकतं.
चिटकवलेले येतात त्याच्या. आणि ऍक्च्युली आता आपल्याकडे काय करतात म्हणजे ॲक्रेलिकचे स्टोन वापरले जातात, डल पडायची भीती असते, याला काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा. आणि मग हे स्टोन. ओके, याची किंमत काय आहे?
350 तर 300 ला.
वाव, याची किंमत काय आहे?
हे आहे 700च. आता ह्याचं बघा, याचं वैशिष्ट्य दाखवतोय. हा त्याचा पेच आहे, आता मी काढलेला आहे, तरी सुद्धा तुम्ही वापरू शकता.
हो. ओके.
स्टड आणि लॉक असल्या कारणाने कुठल्याही बाजूने कसलंही प्लेटिंग नाही, प्रत्येक स्टोन पॅकिंग स्टोन,
वाव. खूप सुंदर आहे.
आणि वजनाला पण नाही आहे, हलकं आहे. पिकॉकचे पण डिझाईन्स आहेत,
वाव.
त्यात पण तुम्हाला 3-4 कलर्स आहेत.
ओके.
एका शॉपमध्येही तुम्हाला एवढी व्हरायटी एका वेळेला बघायला मिळणार नाही.
हो, खूपच सुंदर आहेत आणि जे काही आहे ते ड्युरेबल कानातले आहेत, म्हणजे युनिक पण आहेत आणि तुम्ही एकदा घेतले की ते अनेक दिवस वापरू.
Thank you. पैसे वसूल होतील अशी वस्तू आहे.
त्याचबरोबर खूप सुंदर अशा माळांचं सुद्धा हँडमेड माळा आहेत, विशेष म्हणजे या हँडमेड माळांचं कलेक्शन सुद्धा या दादांकडे आहे.
वस्तू बघा, सिमिलर एकही नाही, काहीतरी नवीन. सगळे पॅटर्न वेगवेगळे आहेत. हे 450चं 400ला आहे.
ओके, तो स्टोन आहे ना?
हे बघा, स्टोन स्टोन, ते पण पॅकिंग स्टोन
ओके, हे सुद्धा इम्पोर्टेड आहे का?
सगळे. मी काही ठेवलेलं नाही, आपला ट्रेडिशनल लुक काही नाही, सगळे इम्पोर्टेड. या वस्तू मॉल शिवाय मिळणार नाही,
आणि मॉलमध्ये त्यांची किंमत सुद्धा जास्त असेल.
डबल किंमत. हा थोडा वेगळा, हा लॉक सिस्टीमचा प्रकार आहे बघा, यालाही पेजची गरज नाही. साप आहे, सगळे वेगवेगळे पॅटर्न. हा 450चाच आहे, हा 250चा 200ला येईल.
ओके.
हे बघा, हे असे कलर्स आहेत, व्हरायटी आहे. हे पण लॉक सिस्टीम आहे. बजेटचा सगळा विचार करूनच सगळं केलेलं आहे. ते थोडे हाय होते, हे 350चे आहेत, 300चे आहेत, अशा पद्धतीचे आहेत, जे सगळ्यांना खरेदी करता आली पाहिजे.
ओके, तर 500च्या वरचे आणि 500च्या आतले असे आहे.
हा, आतले असे सगळे आहेत. हे बघा, सगळे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. लो रेट पासून हाय रेट पर्यंत सगळे ठेवलेले आहेत.
खूप सुंदर, म्हणजे ट्रेडिशनल आपल्या
त्याला थोडा ट्रेडिशनल टच आहे, त्याला थोडा कोरियन टच आहे.
म्हणजे वन पीस घालायचं असेल, पंजाबी ड्रेस असेल, साडी असेल, कुठल्याही प्रकारच्या कॉस्ट्युम वर तुम्ही कानातले घालू शकता.
हो, बिनधास्त. आता माझ्याकडे हे फिंगर रिंग आहे,
हो, काय किंमत आहे याची?
ही आहे 550ची, ऍडजस्टेबल आहे, म्हणजे कोणाच्याही हाताला होणार.
ओके. अच्छा. हो, बरं.
एकही स्टोन चिटकवलेला येत नाही, सगळे पॅकिंग स्टोन आणि ट्रान्सपरन्सी आहे.
ओके,
आपल्याकडे काय करतात इंडियन मेक मध्ये, वर चमक येण्यासाठी मागे लेप लावतात, लेप उडून गेला की शाईन जाते, तो प्रकार ह्याच्यात येत नाही. आणि ऍडजस्टेबल असल्या कारणाने कुठल्याही कोणत्याही फिंगरला होणार, ही चमक अशीच्या अशीच राहते.
काय किंमत आहे याची?
हा 650चा आहे, एकच घाला हातामध्ये पूर्ण हात पॅक.
आपण ते व्यवस्थित जर ठेवून दिले.
आता माळींमध्ये बघा पॅटर्न्स, ही एक माळ एका घरात 2 लेडीज वापरू शकतात. ही ट्रेडिशनल लुक लॉंग सिंगल करताना इथे ओपन करा, हे मॅग्नेट आहे,
ओके.
मॅग्नेट पुढे ठेवा, पॅन्डल लुक, माने मागे टाका, बंच आहे. ह्याला तुम्ही थोडासा ट्विस्ट केला तर याची गोप होते. अशा 4 टाईपनी यूज आहे, म्हणजे गोप, बंच, सिंगल आणि लॉंग.
त्यामध्ये तुम्हाला एवढे डिझाईन्स आहेत सगळे बघा, 1, 2, 3, 4, 5 डिझाईन्स आहेत, प्रत्येक वेगवेगळे आहेत.
आणि याच्या किमती काय आहेत?
हे 500 वाला आहे, हे 650, 700, 800, 700. जशी जशी त्याच्यात मटेरियल वाढत जाते तसे तसं त्याचा रेट.
हे क्रिस्टल ज्वेलरी आहे.
आणि हे जे क्रिस्टल आहे ते ऍक्च्युली क्रिस्टल म्हणजे काय ते आधी क्लिअर करतो. क्रिस्टल म्हणजे प्युअर ग्लास असतं.
ओके.
त्या ग्लासला चमक येण्यासाठी प्लेटिंगचा वापर केला जात नाही.
ओके.
ते हे. आणि दुसरं येतं ॲक्रेलिक क्रिस्टल.
अच्छा.
ते सिंपल असतं, त्याला निव्वळ तुमचा घाम टच झाला तरी ते डल पडतं, हे डल पडत नाही.
अच्छा, हे त्याचं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून त्याप्रमाणेच किंमत आहे.
ते हो, ॲक्रेलिकला कसं, हा ॲक्रेलिकचा रेट कमी असतो, वजनाला हलकं असतं, पण हा प्रॉब्लेम होतो कारण त्याला जेव्हा घाम लागतो तेव्हा ते डल पडतं. तो प्रकार ह्याच्यात येत नाही.
पण दिसायला दोन्ही सारखे दिसतात,
दिसायला दोन्ही सारखे दिसतात, फक्त वेट, हा वेट मध्ये फरक पडतो आणि त्याच्या क्वालिटीमध्ये फरक पडतो.
त्याच्यामुळे गल्लत होऊ शकते. बरोबर. म्हणजे हे जड असतात का वजनाला?
हा, हे वजनाला थोडे जड असतात, ते प्लास्टिक असल्या कारणाने हलकं असतं.
ओके.
त्यानंतर हे बघा, हे सगळे स्टोन्स आहेत, हे नॅचरल स्टोन. आता नॅचरल स्टोन म्हणण्याचा अर्थ असा आहे की ह्याच्यामध्ये पण कोटिंगची वस्तू वापरली जाते.
बरोबर.
ती कळते कधी? जेव्हा उन्हातून तुम्ही जाता त्या टायमाला मानेजवळ जेव्हा रंग स्प्रेड होतात तेव्हा आपल्याला कळतं की हे कोटिंगची वस्तू आहे. माझ्याकडनं नेलेली स्टोनची कुठलीही वस्तू असेल किंवा क्रिस्टलची असू दे, रंग गेला, लाईट पडले, परत घेऊन यायचे, पैसे घेऊन जायचे, एवढी मी वॉरंटी देतो. हे सगळे जापनीज पर्ल्स आहेत, यांची पॉलिश आहे तशी तशी राहते, पाण्याची घामाची चिंता नाही. माझ्या ज्वेलरीला पाण्या घामाची चिंता नाही.
ओके.
म्हणजे हा, हो, हे 300चे आहेत, 250चे आहेत, असे वेगवेगळे आहेत.
आणि हे जॅपनीज पर्ल्सच्या ज्या माळा आहेत त्यांची किंमत काय आहे? ओके. आणि तुम्ही बरीच वर्ष हा व्यवसाय करताय, जवळपास 20 25.
हो, जवळजवळ माझा 35 वर्षाचा व्यवसाय आहे. पण सुरुवातीला मी सुरुवात जेव्हा केली त्या टायमाला मी मूर्त्या विकायचो फायबरच्या. त्यानंतर ज्वेलरीमध्ये उतरलो आणि ज्वेलरीमध्ये उतरताना पण मी एक विचार केला, ज्वेलरी आपली नॉर्मल ज्वेलरी तर सगळ्यांकडेच असते, तर काहीतरी त्याच्यामध्ये नवीन करावं म्हणून मी हा कोरियन क्रिस्टलचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हापासून आतापर्यंत मी हा चालू ठेवलेला आहे.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.